गेल्या दोन दशकात Dharni तालुक्यातील ग्रामीण भागात पाणीपुरवठा करण्याची जबाबदारी असणाऱ्या जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाने शासनाच्या कोट्यवधी रुपयांच्या निधीला उधळून एकही गाव पाणी टंचाईमुक्त केल्याचे दिसून येत नाही. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा महत्त्वाकांक्षी जलजीवन मिशनचा सुद्धा धिंगाणा स्थानिक जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाकडून केल्याचे गंभीर चित्र मेळघाटच्या ग्रामीण क्षेत्रात दिसून येत आहे. सूत्रांपासून मिळालेल्या एका विशेष माहितीनुसार Dharni तालुक्यात जिल्हा परिषद ग्रामीण पुरवठा उपविभागाच्या मार्गदर्शनाखाली जलजीवन मिशनचे काम युद्धस्तरावर केले जात आहे. मात्र विभागाकडून संबंधित कंत्राटदाराशी संगनमत करून जलजीवन मिशन अंतर्गत टाकीचे बांधकाम करून डबल अटॅक केला जात आहे. ज्या गावामध्ये आधीच चांगल्या दर्जाच्या पाणी पुरवठ्याच्या टाक्या उपलब्ध आहे, अशा टाक्यांकडे दुर्लक्ष करून शासनाच्या कोट्यवधी रुपयांचा निधी अंतर्गत नवीन टाक्यांचे बांधकाम केले जात आहे. नवीन टाक्यांचे बांधकाम केल्यानंतर शासनाचा कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करून बांधण्यात आलेल्या चांगल्या दर्जाच्या टाक्यासुद्धा भंगार अवस्थेमध्ये आल्याचे चित्र दिसून येत आहे. एकंदरीत जिल्हा परिषद ग्रामीण पुरवठा विभागाकडून नवीन टाक्याचे बांधकाम केले जात असून जुन्या टाक्यांकडे दुर्लक्ष करून जुन्या टाक्यांना स्वतःची चूक लपविण्याकरिता भंगार घोषित केल्या जात आहे. Dharni जिल्हा परिषद ग्रामीण पुरवठा विभागाकडून जलजीवन मिशन अंतर्गत युद्धस्तरावर पाणीपुरवठा योजनेचे काम ग्रामीण भागात केले जात आहे. मात्र मिळालेल्या एका विशेष माहितीनुसार या कामात शासनाचा कोट्यवधी रुपयाचा निधी व्यर्थ घालून मोठा गैरप्रकार संबंधित विभाग करीत असल्याबाबतची खमंग चर्चा संपूर्ण मेळघाटात केली जात आहे. गेल्या काही वर्षांपूर्वी साकारण्यात आलेल्या पाणीपुरवठा योजनेला कालबाह्य दाखवून नवीन पाणीपुरवठा योजना साकारली जात आहे, ज्यामध्ये नवीन टाकीचे बांधकाम, नवीन विहिरीचे खोदकाम आणि नवीन रायझिंग मेनसोबतच डिस्ट्रीब्युशन लाईनसुद्धा टाकली जात आहे. एकाच गावात जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाकडून पाणीपुरवठा योजनाकरिता डबल अटॅक केले जात असल्यामुळे शासनाचा कोट्यवधी रुपयांचा निधी निरर्थक खर्च होत आहे. गावाचे विभाजन दोन भागात करून पाणीपुरवठा योजनासुद्धा विभागली जाऊ शकली असती. मात्र केवळ कमिशन तत्वावर चालू संबंधित पाणीपुरवठा विभागाने शासनाच्या निधीत मोठा गैरप्रकार मेळघाटात केल्याचा संशय काही नागरिकांनी व्यक्त केलेला आहे. वरिष्ठ प्रशासनाने केंद्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनेची संपूर्ण माहिती घेऊन त्या दिशेने तपास करण्याची मागणी मेळघाटात जोर धरत आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.